bengluru कर्नाटकाच्या कन्नूर गेट इलाक्यामधून एक निर्माणाधीन इमारत असते आणि तिच्या त्याच्या साईडला एक कार उभी असते आणि त्या कारमधून एक व्यक्ती बाहेर पडतो आणि जो व्यक्ती एक दीडशे किलो दीडशे मीटरपर्यंत पळत गेला असेल आणि लोकांची नजर त्याच्यावरती पडते. आणि जेव्हा तो पळत असतो तेव्हा त्याच्या तोंडातून म्हणजे त्याची ओढ तर चालू असते, म्हणजे असं बोलण्याचा तो प्रयत्न करत असतो पण त्याचा आवाज काही फुटत नसतो. आणि तो पळताना त्याने असे गळ्याला धरलं, म्हणजे असं गळ्याला त्याने पकडून पळत असतो, कारण त्याचा गळा असा चिरलेला असतो आणि त्याच्यामधून असे रक्त वाहत असतं, त्यामुळे त्याला काही बोलताच येत नाही. आणि जेव्हा तो पळत पळत असतानाच तिथं पडतो आणि पडल्यानंतर सगळ्या लोकांचा जमाव तिथे जमा होतो आणि जमा जमल्यानंतर त्यातील एक व्यक्ती पोलिसांना फोन करतो आणि पोलिसांना सांगतो की इथे या ठिकाणी एक व्यक्ती रक्ताच्या थारोळ्यात पडला आहे आणि तुम्ही येऊन लगेच तुम्ही इथे ल या घटनास्थळी लगेच या. त्यानंतर पोलीस देखील घटनास्थळी लवकर येतात. घटनास्थळी पोलीस आल्यानंतर त्या मृतदेहाला ताब्यात घेतात आणि पोस्टमॉर्टमला पाठवतात. आणि पोस्टमॉर्टमला पाठवल्यानंतर स असं त्यामध्ये येतं की याला कुठला तरी नशिला पदार्थ जेवणामधून घातलेला आहे आणि त्याच्यामुळे आणि त्यानंतर ह्याच्यावरती वार करून याचा खून झालेला आहे. मग या याचं नाव वगैरे सगळं पोलिसांना समजतं. याचं नाव असतं लोकनाथ सिंग आणि याचं वय असतं सदतीस वर्ष असतं आणि हा बंगलोर बेंगलोरच्या कन्नूर गेट इलाक्यामध्ये राहणारा असतो. येथील लोकांकडून अशी माहिती मिळते की मागच्याच काही दिवसामध्ये याने आपल्याशा क आपल्यापेक्षा निम्म्या वयाच्या मुलगीसोबत लग्न केलेलं आहे. पोलीस त्या मुलगीपर्यंत पोहोचतात. तिचं नाव यशस्विनी असतं आणि तिचं वय वर्ष एकोणीस असतं आणि त्यांचं लग्न दो डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये झालेलं असतं. आणि त्यानंतर पोलीस तिला विचार विचारतात तेव्हा ती पहिला तरी काही व्यवस्थित उत्तर देत नाही, घुम घुमाफिराके उत्तर देते ती. आणि त्यानंतर पोलीस जेव्हा सक्तीने तिला विचारपूस करतात तेव्हा ती सगळं काही सांगू लागते आणि ती सांगते की मी जेव्हा सतरा वर्षाची होते तेव्हापासून माझं आणि लोकनाथ सिंह यांचं अफेअर सुरू आहे आणि आमचं रिलेशनशिप सुरू आहे. त्यानंतर काही काही दिवस असेच गेल्यानंतर मी लोकनाथसोबत लग्न करण्यासाठी त्याच्यासमोर प्रस्ताव मांडला आणि त्यानंतर त्याने देखील होकार दिला लग्नाला आणि आमचं लग्न झालं. पण हे ह्या ह्या पण याच्याबद्दल माझ्या घरच्यांना अजिबात काही माहिती नाही. आणि त्यानंतर आम्ही लग्न वगैरे केलं आणि लग्नानंतर मला याचं खरं रूप समजलं की याचे तर माझ्या व्यतिरिक्त भरपूर महिलांसोबत अनैतिक संबंध आहेत आणि प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या महिलांसोबत याचं अनैतिक संबंध सुरूच असतात आणि त्यामुळे आमच्यामध्ये वारंवार अशी भांडणे वगैरे होत होती. आणि एके दिवशी तर याने कहरच केला, ते म्हणजे एके दिवशी आम्ही शारीरिक संबंध प्रस्थापित करत असताना ह्याने ह्याने अशी इच्छा इच्छा प्रकट केली की असं म्हटलं की तुझी आई पण तुझ्या आईचं वय पण खूप कमी आहे आणि दिसायला पण सुंदर आहे, तू माझं तिच्यासोबत शारीरिक संबंध प्रस्थापित करण्यासाठी मला मदत कर. असं ऐकल्यानंतर ती खूप चिडते आणि तिथून निघून तिच्या माहेरी येते आणि माहेर आल्यानंतर ती घरी सगळे सगळं घटनाक्रम म्हणजे चिडून ती माहेर जाते आणि म्हणते की मी परत कधीही सासरी परत जाणार नाही. त्यानंतर तिची आई म्हणते की तू तर तुझ्या मर्जीने लग्न वगैरे केलंस, सतरा वर्षाची असतानाच तू त्याच्यासोबत रिलेशनशिपमध्ये होतीस आणि आम्हाला काही विचारलं देखील नाहीस आणि आता तू स्वतःच्या मर्जीने लग्न करून आता आता का इथे परत आले आहेस. मग ती मुलगी सगळी जे घडलेलं होतं ते सगळं सांगते की तो तो जो तो जो लोकनाथ सिंग आहे तो तिच्यासोबत देखील शरीर संबंध प्रस्थापित करण्यासाठी तुरा आणि मला तो टॉर्चर करत आहे. त्या त्यानंतर असेच दिवस जात असतात आणि तो दिवस येतो चोवीस मार्च दोन हजार पंचवीसचा आणि त्यानंतर ती मुलगी त्या व्यक्तीला फोन करते आणि सांगते की असंच काय प्रेमाचं नाटक करत ती काहीतरी त्याला जाळ्यात ओढते आणि परत त्याला एका ठिकाणी बोलवते. तिथे एक बिल्डिंगचं काम सुरू असतं, त्या ठिकाणी ती बोलवते आणि त्यानंतर ते जेवण वगैरे करतात, दारू वगैरे पितात आणि त्यानंतर तिची त्या मुलगीची आई पण तिच्या पाठोपाठ येत असते, कारण तिने आधीपासूनच प्लॅनिंग केलेलं असतं की याला आज आपण मारून टाकायचं. त्यानंतर ती मुल मुलगीची आई देखील हातामध्ये चाकू घेऊन येते आणि दोघी मिळून त्याच्यावरती सपासप वार करतात आणि त्याने आधीच दारू वगैरे पिल्या पिल्यामुळे नशेचे काही नशेचे काही पदार्थ खाल्ल्यामुळे किंवा नशेच्या काही गोळ्या वगैरे खाल्ल्यामुळे त्याला तो व्यवस्थित शुद्धीत नसतो, त्यामुळे त्या प्रतिकार करू शकत नाही आणि त्यामुळे त्या दोघी देखील मिळून त्याचा खून करतात. आणि खून केल्यानंतर मग जेव्हा तो बाहेर पळून जातो तेव्हा तेथील काही लोक लोक त्याला आणि तिला वाचवण्याचा प्रयत्न करत असतात, पण पुढची काय हालचाल करूपर्यंत त्याचा मृत्यू झालेला असतो. या घटनेमध्ये जो व्यक्ती मेलेला आहे त्याच्या भावाने त्या दोघींविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे आणि आता पोलीस आणि त्या दोघी आता पोलिसांच्या ताब्यात आहेत. तर आता या घटनेमध्ये किती खरं आहे किती खोटं आहे आता हे सगळं पोलीस तपासातच सगळं समोर येणार, कारण की आता त्या दोघींनी त्याचा खून तर केलेलाच आहे, त्यामुळे त्यांना आता खुनाची शिक्षा तर त्यांना दोघींना पण होणारच आहे. तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.